शिवकन्या, आज मी बाजारात गेलतो ना, बाजारात लय मोठ्या बाया येलो होत्या. मी आज ध्यान करून सगळ्या बाया इकडे पाहिलं.
अहो सोनूज पप्पा, तुम्ही बाजार करायला जाते का बाया पाहायला जाते?
अगं, बाजार करता करता बाया इकडे पाहिलं. मी गेलतो बाजार करायलाच, पुढचं ऐकून घ्या ना.
हा, सांगा. मग.
बाया काय करत्या, वांग हातात घेत्या,
हा.
काकडीचा भाव विचारत्या आणि भोपळच घेऊन जात्या. आणि काही काही बाया काय करत्या माहिती का हो? हे टमाटे काय भाव आहे? दुकानदार म्हणतो 40 रुपये. त्या म्हणते 20 लावा. दुकानदार म्हणतो 30 ना घ्या.
मग?
तरी बाया म्हणते 20 ना देता का? दुकानदार म्हणतो मग जाऊ द्या, घ्या 20 ना.
मग असं बारकाई करून हिशोब करून घेते बाया.
हा.
माणसासारखं आहे का?
आणि मग ती बाया म्हणती द्या मग पावशेर टमाटे. किलोचा भाव करत्या आणि पावशेर घ्यात्या. काही काही काय करत्या त्या दुकानात लय घासघूस करून बर का, वांगे घेत्या, बटाटे घेत्या, टमाटे घेत्या, लय घासघूस करून. पण मग दुकानदाराला काय म्हणत्या, तुमचं एवढा मोठा भाजीपाला घेतला, आता जरशी कोथमीर तशीच देऊन टाका. <laughs>
पण तुम्ही काहून एवढं बायाचं बदवक्कर करू राहिले?
अगं म्हणलं, तू बी तसंच करत असेल ना बाजारात गेल्यावर, बरोबर आहे का नाही?